Sonhira साखर कारखान्याच्या ऑफिसमध्ये आलोय. एक कुठं तर साप निघलाय, बघूया. AC मध्ये आहे असा एक माहिती भेटली. कवडे असेल. नमस्कार. कवड्याच असणार आहे त्याच्यामध्ये. बंद केलाय ना? कोणी बघितलाय? हा, पांढरा पट्टा आहे का त्याच्या अंगावर? ना ना नाही, चॉकलेटी कलरचा साप आणि त्याच्या अंगावर असा पांढरा पट्टा असेल. असणार 100%, मी तुम्हाला सांगतो.
आणि बापूराव म्हणला AC जरा चालू करून बघा. चालू केला, मी फोनवर बोलत उभा राहिलो तर तिथनं खाली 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 आला.
Sonhira साखर कारखान्याचा मीटिंग हॉल आहे, त्याच्यामध्ये AC मध्ये साप आढळून आलेला. तो साप आपण AC खोलून पकडलेला आहे. बिनविषारी जातीचा हा कवड्या साप आहे. इंग्लिशमध्ये याला कॉमन स्नेक बोललं जातं. हा घरामध्ये पाली खाण्यासाठी, छोटे उंदीर खाण्यासाठी येतो. हा भिंतीवरती स्ट्रेट चढण्यात सुद्धा पटायत आहे, कारण याचं ग्रीप तेवढं स्ट्रॉंग आहे की भिंतीवर स्ट्रेट सुद्धा हा चढू शकतोय. मुख्य खाद्याचं पाल आहे, त्यामुळे हा मानवी वस्ती आपल्या घराच्या अवतीभोवती जास्त करून आढळतो. शेतात वगैरे एवढं प्रमाण नाही याचं. सापाच्या बाबतीत फसगत होणारी गोष्ट म्हणजे लोक ह्याला मण्यार समजतायत. आता तिथं पण काही जण ह्याला मण्यारच समजत होते, पण मण्यार आणि हा साप वेगळा आहे पूर्णपणे. फरक लक्षात घ्या.